नागपूर जिल्ह्यातील कन्हान खदान परिसरातील डब्ल्यूसीएल इदर कामठी डीप ओपन कास्ट माईनमध्ये मंगळवारी सात जानेवारी रोजी रात्री एम एस एफ सुरक्षा कर्मचाऱ्यांवर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केलाय. गस्तीवर असलेल्या कर्मचाऱ्यांचे वाहन पेटवून आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. या घटनेनं खाण परिसरातील भीतीचं वातावरण पसरलं असून डब्ल्यूसीएलच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. एम एस एफ सुरक्षा कर्मचारी प्रशांत सुधाकर सोनारे, प्रवीण ठाकरे, विलास मापारे आणि वाहन चालक आशिष मेश्राम हे महिंद्रा बुलेरो कॅम्पर एम एच चाळीस सी एम तेहतीस एकोणचाळीस वाहनानं खाण परिसरात गस्तीवर होते. त्यांच्या ताफ्यात दोन बारा बोर रायफल्स आणि वीस जिवंत राऊंड होते. गस्ती दरम्यान आर के वर्कशॉप जवळ एका अज्ञात व्यक्तीनं वाहन थांबवण्याचा इशारा केला. वाहन थांबताच अचानक तलवारीसह दोन हल्लेखोर मातीच्या ढिगाऱ्यातून उडी मारून बाहेर आले आणि त्यांनी हल्ला सुरू केला. एका हल्लेखोरानं वाहनाची चावी काढून घेतली तर इतरांनी कर्मचाऱ्यांवर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न केला. ड्रायव्हर आशिष मेश्राम आणि कर्मचारी विलास मापर यांनी जीव वाचवण्यासाठी वर्कशॉपकडे धाव घेतली तर प्रशांत सोनारे आणि प्रवीण ठाकरे वाहनाच्या मागील बाजूस पळाले. हल्लेखोरांनी वाहन पेटवले आणि खाण क्रमांक तीनच्या दिशेने पळून गेले. घटनेची माहिती मिळताच कन्हान पोलीस स्टेशनचे निरीक्षक राजेंद्र पाटील आणि त्यांचा ताफा घटनास्थळी पोहोचलाय. नागपूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना केलेल्या आहेत. एम एस एफ कर्मचारी प्रशांत सोनारे यांच्या तक्रारीनुसार कन्हान पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे नऊ गुन्ह्यांसाठी सहकार्य, एकशे बत्तीस सशस्त्र हल्ला, तीनशे सव्वीस एफ घातक हल्लेखोरांनी हत्यारांनी हल्ला आणि तीन पाच बी एन एस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी गुन्हेगाराचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार केले आहे. या घटनेनं डब्ल्यूसीएलच्या खाण परिसरातील सुरक्षेतील त्रुटी उघड केलेल्या आहे. मर्यादित संसाधने, अपुरे प्रशिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. घटनेमुळे खाण परिसरातील स्थानिक नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. स्थानिक प्रतिनिधींनी सुरक्षा उपाययोजना वाढवण्याची मागणी केली आहे. डब्ल्यूसीएल व्यवस्थापनानं सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या जिवंत सुरक्षिततेसाठी कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून होते आहे. तज्ज्ञांच्या मते खाण सुरक्षेसाठी ड्रोनद्वारे देखरेख, गस्ती पथकाची संख्या वाढवणे आणि स्वयंसंरक्षण प्रशिक्षण देणे यासारख्या उपाययोजना तातडीनं अंमलबजावणीत आणण्याची गरज आहे. याशिवाय सुरक्षा करारांचे पुनरावलोकन करून त्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. पोलीस तपास वेगानं सुरू असून लवकरच गुन्हेगारांना अटक होण्याची शक्यता आहे. आरोपींना कठोर शिक्षा दिल्यास अशा घटनांना आळा बसेल अशी स्थानिकांची अपेक्षा आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.